जसं आपण अंतर कशाने मोजतो? अंतर, अंतराचं एकक काय? अंतर रे, अंतर कशाने मोजतो आपण?
पट्टी.
पट्टी, स्केल पट्टीने. ते कशामध्ये असते? सेंटीमीटरमध्ये असते. छोटं मोठं अंतर जे आपण स्केल पट्टीनं किंवा मीटरनं मोजतो, आहे ना? आणि समजा दोन गावातलं अंतर, किटाळी ते भटाळीचं अंतर कशाने मोजतो? टेपनं मोजू, म्हणजे ते आता व्यापक होईल, म्हणजे वाढेल अंतर, नाही का? ते आपण किलोमीटरनं मोजतो, किती किलोमीटर आहे, आहे ना लांबचं अंतर. ते याच्या सहाय्याने सुद्धा आपण अंतर मोजू शकतो, किती अंतर आहे. आता इथून आपण सुरुवात केली, हे शून्य आहे, आहे ना? हे ह्या शून्यापासून हे 5 सेंटीमीटर, हे 10 सेंटीमीटर, 15, 20, 25, 30, हे पूर्ण. आणि तुम्हाला माहित आहे 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर. 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर. आता आपल्याला काय करायचं आहे, ते जे आपलं हे दिसत आहे, स्टेज दिसत आहे, ते या रेषेपासून स्टेजचं अंतर किती आहे ते मोजायचं असेल तर आपण काय करू, या इकडे दोघं तिघं जण या, आणि 1 मीटर झालं की ते आवाज करायचा. पण आता इथून मला मोजायचं आहे किती मीटर आहे, इथून सुरुवात करतो सरळ, ठीक आहे?
ए बसा खाली.
ते बघा आवाज येईल. किती किती झालं? 1 मीटर झालं. आवाज आला ना तुम्हाला?
हो.
बरोबर स्टार्ट होलं. 1, 2,
2,
3,
3, 4,
5.
5.